खासदार नरेश म्हस्के आणि विराट संस्थेच्या वतीनं ठाण्यातील गडकरी रंगायतन इथे रंगात रंगली दिवाळी या खास दिवाळी पहाट मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांनी उपस्थित राहून सर्वांना बलिप्रतिपदा आणि दिवाळी पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. गेल्या वीस वर्षांपासून या कार्यक्रमाचं दिवाळीत यशस्वी आयोजन करण्यात येत आहे. या वीस वर्षात ठाण्यात अनेक बदल झाले. खुद्द आयोजक नरेश म्हस्के हे देखील नगरसेवक, मग ठाण्याचे महापौर आणि आमदार होण्याऐवजी थेट या शहराचे खासदार झाले. ठाणेकरांनी त्यांना साथ आणि आशीर्वाद दिल्यानंच हे शक्य झाल्याचं याप्रसंगी प्रांजळपणे नमूद केलं. राज्यात यंदा शेतकऱ्यांवर अस्मानी संकट आलंय, मात्र त्यांचे अश्रू पुसण्यासाठी आम्ही त्यांना बत्तीस हजार कोटींची मदत जाहीर केली असून केंद्राकडूनही राज्याला मदत मिळाली आहे. लाडक्या बहिणींनी साथ दिली म्हणून राज्यात महायुतीचं सरकार अस्तित्वात आलं, त्यामुळे त्यांच्यासाठी सुरू केलेली योजना कधीही बंद करणार नाही असं यावेळेला त्यांनी अधोरेखित केलं. तसंच आजवरच्या वाटचालीत पत्नीनं खंबीर साथ दिल्यानंच सारं करणं शक्य झालं, त्यामुळे दिवाळीचा सण कुटुंबासोबत साजरा करतो असं सांगितलं. या कार्यक्रमात असाच उत्तरोत्तर सुरू राहो आणि ठाणेकरांना आनंद देत राहो अशी अपेक्षा याप्रसंगी व्यक्त केली. यावेळेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, विराट संस्थेचे दिगंबर प्रभू, ज्येष्ठ निवेदिका वीणा गवाणकर, अभिनेत्री नम्रता संभेराव, युवा सेनेचे ठाणे लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे, शिवसेना टेंभीनाका शाखा प्रमुख निखिल बुडजडे, अजिंक्य शिंदे तसंच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि ठाणेकर रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.